नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आवाज जरा हळू आणि दबका आहे कारण पहाटेचे 5 वाजलेत आणि मी अशी प्रॉपर छान रेडी होऊन बसली आहे, कारण आजपासून माझं ट्रेनिंग सुरू होतं आहे ट्रान्सफॉर्मेशनचं. एक 6 मंथचं चॅलेंज आहे ते. आज पहिला दिवस आहे. लिटिल बिट नर्वस आणि एक्सायटेड पण, कारण खूप दिवसानंतर असं काहीतरी व्यायामाच्या मागे लागणार आहे. <clears throat> इतके दिवस करायची पण हलका फुलका होता, प्रॉपर ट्रेनिंग वगैरे असं केलेलं नव्हतं. 2-2.5 वर्ष झाले, मागे खूप त्रास झाला होता, त्याच्यामुळे हिंमत नव्हती. एक फोबिया टाईप होतं की नाही करायचं आहे, पण एका पॉईंटनंतर पुश करावंच लागतं स्वतःला. सो नवीन विडा उचलला काइंड ऑफ हे <coughs> करते सुरुवात. कुठपर्यंत जाते, कशी जाते माहीत नाही, पण आहे एक्सायटेड. आज फर्स्ट डे म्हणून मस्त 4:30ला उठली, प्रॉपर आवरून बसली आहे. अजून आहेत माझ्याकडे 15-20 मिनटं. नवीन नवीन कपडे पण घेतलेत. <laughs> तर येस, स्टे ट्यून. माझं जे काही असेल ते मी लगेच नाही सांगणार की कसं कसं काय करते. खाणंपिणं मी तुम्हाला नक्कीच दाखवेल आपल्या शॉर्ट्समध्ये, आपल्या रील्समध्ये की काय खाते पिते, ट्रेनिंग कसं कसं होतं ते पण दाखवेल. पण पूर्ण माहिती आत्ताच नाही देते, कारण माझ्यासाठीच हे खूप नवीन एक्सपिरियन्स आहे. सो मी लगेच सजेस्ट नाही करणार हे करा ते करा म्हणून. सो मलाच एक 1.5-2 महिना बघू द्या कसं कसं काय काय होतं आहे. Then I will share everything in detail. But आज डे 1 आहे, नवीन शाळेत जायसारखं काहीतरी माइंडसेट आहे माझा. So yes, stay tuned. So it was day 1. मला काहीच रेकॉर्ड नाही करता आलं, कारण आम्ही लॅपटॉपवर नाही तर फोनवरच मीटिंग घेतली, त्याच्यामुळे मग नाही काही रेकॉर्ड करता आलं. बट माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो म्हणजे घाम बघून तुम्हाला कळलं असेल. आज काही खूपच जास्त असं नाही केलं आहे, कारण मला तेवढं वाकवतही नाही आहे. स्टार्टिंग स्टार्टिंग आहे, बट I do it. बाहेर मस्त अंधार आहे म्हणून मी लगेच फिरायला नाही जाते, 15-20 मिनिटांनी मग जाईल. थोडा उजेड पडल्यानंतर. मला थोडी कुत्र्या मांजरांची भीती वाटते. थोडा उजेड पडला की मग चक्कर मारायला जाईल. बट फ्रेश वाटतंय मला. असं वाटलं होतं की मी <laughs> म्हणजे ट्रेनर पण मला म्हणे मला वाटलंच नव्हतं तू उठशील म्हणून, बट मी उठली. कुछ तो करना पडेगा. 6:30च्या दरम्यान मस्त मी खाली वॉक करायला गेले. आधी म्हटलं तर ट्रेडमिल करूयात घरात यूज, पण म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, खूप दिवसांनी स्टार्ट करतोय तर मस्त बाहेरच्या हवेचा आनंद घेत घेत करूयात. घरी येऊन छान आंघोळ केली, आवरलं वगैरे. सखी उठली होती आणि सखी उठल्या उठल्या मॅडमचं जे सुरू असतं ना, मम्मा चल बाप्पा करायला, मम्मा चल बाप्पा करायला. आणि हे मुद्दामून दरवेळेस मी शूट करायचा प्रयत्न करते, कारण ते इतकं गोड वाटतं ना, ते तिला तिला शिकवलं नाही असं काही करायचं, तर तिच्यात ऑलरेडी उतरलेलं आहे जे काही आहे ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मम्मा टीका कोण लावणार आहे आता?
Thank you. नको. काय? पप्पाचं ऑफिस चालू बेटा, राहू दे. आपण बाप्पा करून घेऊ मध्ये. झाला, तुला लावलाय टिकला. मला एक पी दे. एक घंटे ठेवायची राहिली जाऊ. चला, पी दे ना मला. तिने कुंकू घेतलंय निखिलला लावायला. मीटिंग मध्ये जाणार आहे आता आम्ही, काय थांबणार नाही. कोण आलं सखी?
हॅलो.
कोण आहे?
कोण आलं?
सिया. हळू हळू.
हॅलो हॅलो, जा जा.
हाय.
आलं लगेच अंगात आलं.
ए
तिला पण कार्टून दाखवा, तू बघते आणि
चल चल चल, तिला हाय कर.
आय सिया, तुला खायचं का दही?
हाय सिया. पी दे ती.
पी गे सखी, पी गे सियाची.
ग लाजलं ग.
दाजीला बघून लाजतेच ती.
सिया कोण आहे? कोण आहे दाजी?
तू आज
कोण आहे?
तू का बरं अशी गरीबासारखी करू, गरीबासारखी का बरं करू राहिली बिट्टू तू?
तिकडे जळकी माऊ बघ. मावशी आल्यानंतर कणभर सुद्धा शूट नाही झालंय. संतोष आलाय तिकडे, त्याचं ऑफिस चालू आहे, निखिलचा आज चालू आहे. आणि ह्या पोरी बघा, हे बघा.
पोरी पोटावरच पडलं डायरेक्ट.
किती वेळेस घर झाडलंय मावशी आपण?
दोन वेळेस झाले मी आल्यापासून. अजून तसंच तसंच झालं.
आणि हे बघ,
काय काय अजून एवढं तर संपव,
इतकं खाल्लं पिल्लंय. आणि आता बघा दही बघा कसं खाणं चालू आहे. माझा कृष्ण बघा तिकडे कोपऱ्यात.
एवढं तर संपव.
काय खाते सखी तू? सिया तू काय खाते?
दही सांग, दही.
दही. याच्या आधी बटर खाऊन झालंय अर्धी वाटी. काय रे? तर शूट जास्त न करायचं कारण ह्या पोरी येते बघा. सेम दिलाय दोघींना वाट्यांमध्ये, अगदी सेम. तरी पण सियाला असं वाटतंय सखीच्या वाटीत काय, त्याच्यामुळे तिला पण दाजीकडनंच खायचंय.
घे ना बेबी,
तर हे दोघं बसले लेकींना खाऊ घालायला, कारण नॉनव्हेज आहे तर आम्ही नाही खाऊ घालत, त्याच खाऊ घाल, तेच दोघं खाऊ घालताय.
चावून खायचं बिट्टू,
सियाला आणि सखीला सेम वाटीत दिलं होतं, बट सियाला असं वाटतं की वेगळं आहे सखीच्या वाटीत, म्हणून तिला दाजीच्याच हातने खायचंय जे खायचंय ते.
असं नाही, चावून खायचं.
पप्पा नाही, पप्पा नाही.
घे ना, घे.
निखिल तू दे आता.
सखी कशी घेते बघ.
ते बघा दाजी म्हटला का लगेच मोठा आहे आमचा.
व्हेरी गुड. माझ्याकडनं नाही खायचं का?
नाही.
नो, आज फक्त दाजी आहे माझ्याकडे.
काय बेबी, माझी सखी बेबी.
बाय the way, ह्या पर्टिक्युलर माणसाचं ज्याचं मी लग्न जमवलंय याचं असं म्हणणं आहे की मी याच्या बायकोचे कान भरते. बोल.
बोलता नाही.
खा बेटू,
त्याचं असं म्हणणं आहे की तू तनूकडे आली की तनू तुला इंजेक्शन देते. मावशी मी काही सांगते तुला,
पण असं काहीच नाही. आज आम्हीच दोघं वेगवेगळ्या रूम मध्ये होतो.
तू खा तुझ्या तुझ्या हाताने.
ती सखी सोबत, मी सिया सोबत.
आम्हाला अजिबात बोलायला असा वेळ नाही मिळालाय. आणि याने तर माझा फोटो लावायला पाहिजे घरात मोठा असा. अरे दरवाजाच्या एंट्रीलाच लग्न जमवलेल्या पोरीचा.
तेच करायचंय.
हे बघा या दोघी बघा. अय अय अय, हाय कर सिया, हाय कर.
बेबी सी हाय कर, हाय कर तिला, हाय कर, हाय
हाय.
हाय,
कर, हॅलो कर. हॅलो बोलते ना सिया, हॅलो बोल. हॅलो कशी बोलते?
हॅलो.
हां बोल, हॅलो बोल, बोल बोल लवकर बोल, बोल.
पोरींचे अवतार असे आहेत ना की असं वाटतंय की कुठून उचलून आणल्यात दोघीच्या दोघी.
हॅलो कशी बोलते? हॅलो कशी बोलते तू? हॅलो बोल, हॅलो कसं बोलतो बेबी?
आणि तिकडे त्रासलेला निखिल, कारण आज फ्रायडे आहे तरी पण त्याचा कॉल चालू साईड बाय साईड.
सखीला बोलून दाखव हॅलो. सखीला बोल, हा हॅलो बोल. सखीला बोल हॅलो. बोल हॅलो.
निखिल, काही बोलायचंय का तुला? नाही, काहीच नाही बोलायचं.
बोल ना. बोल.
तर असं काहीसं चालू आहे. आणि मी ऑलरेडी खूप बदनाम आहे की प्रत्येकाच्या बायकोचे कानवरती ग्रुपमध्ये पण मला ते ऑइलपासून लांब राहा. आपण सेम म्हणतो की तू तनूकडनं आल्यानंतर तुझी एनर्जी वेगळीच असते. आणि आमच्या ग्रुपमध्ये पण म्हणता की वहिनी तुम्हीच पिन टोचता आमच्या बायकांना म्हणून. पण असं काही नाही, मी चांगली आहे, मी वाईट नाही आहे. असं आता हाच किती वेळ गेम चालतो माहीत नाही. सो आज काही मी जास्त शूट करत नाही, आमचं खूप दिवसांनी फॅमिली टाईम आहे. Will continue tomorrow. तर आज सकाळपासून आम्ही घर क्लीन करायचं मिशन हातात घेतलं होतं. ते जनरली दिवाळीच्या आधी होतं. ऑफकोर्स बऱ्यापैकी साफ करून गेली होती, पण आल्यापासून असं जे इथे मानसिक सुख भेटतं ना की नाही हे आवरायचं आहे, ते भेटलं नव्हतं. सो आज बऱ्यापैकी ते आवरलं. अजून माझी अनपॅकिंग बाकी आहे. आज सखीचं गेलं आहे. सखीकडे आमचे एवढे कपडे आहेत, अजून वरती ते एक पॅक आहे. आणि आता मी सगळं सखीचं काढतोय, सगळं सॉर्ट करतोय. जे तिला बसत नाही ते कपडे पुढे जे आहेत आमचे त्यांना द्यायचे आहेत. आणि हे बघा, माझं हे पण लावून झालंय छानसं. हवं तर याचा टूर हवा असेल तर सांगा, मी देईन नक्की. बट आता कपडे आहे बघा. आणि काय
निम्मे कपडे फेकून देणार आहे.
कस काय फेकून देणार, सगळे नवीन कपडे आहेत जे तिला एक एक दोन दोन घातलेत. पण सगळीचे का होतं ना, जे आपण भारी कपडे घेतो ते एकदाच घालतो आणि जे साधे कपडे घेतो ते रोज वापरले जातात. आता मी ते जे जे महागाचे कपडे आहेत ते पण घरी वापरायला सुरुवात करणार आहे, म्हणजे हे फंक्शनलवाले पण हळूहळू, कारण यूजच नाही होते त्याचा. तर हा सगळा पसारा आवरतोय. आज निखिल पण माझ्या मदतीला आहे. सो निखिल ते काढते, वापरायला काढायचं आहे. हे स्कर्ट तुम्ही बघितलं असेल, तिला शिवून घेतलेलं होतं, ते घातलंच नाही तिला एकदा. हे पण वापरायला काढू. हा ब्लॅक फ्रॉक पण काढायचा आहे.
हा पण घालू शकतो तिला आता.
हा काढ काढ, त्याचं ते तिला इथून उतरत होतं म्हणून नव्हतं ठेवून दिलेला होता मी. तर येस, हे सगळं आवरते आणि मग एका विशेष टॉपिकवर तुमच्याशी बोलते. सो स्टे ट्यून. सखीचं कसं कबड लावते ते पण तुम्हाला दाखवते. माझा नवरा, त्याला अजून हौस की नाही तर आपण अजून पोरीकडे कपडे घेऊयात. पोरीचे कपडे कपाटात मावे ना, त्याच्यापेक्षा जरा जास्तच झालेत. मन माझी लेकी काही बोलायचं नाही.
अजून तर ती लहान आहे रे. जस्ट वेट कर.
बायकोला किती घेऊन देतोस रे?
तू जस्ट वेट कर की.
बायकोला किती घेऊन देतोस?
बायकोचं आणि पोरीचं कुठं कम्पॅरिझन असतं का रे?
हे फार वाईट बोलतोस तू. मी आधी आहे का ती आधी आहे?
No.
मी आधी आहे की ती आधी आहे?
तू आधीच आहे, but she is the one की तिच्यासाठीच आपण एवढा जीव काढतोय.
ओ.
तिच्यासाठी बघ ना तू आता.
आणि हे बघा, ती बघा. बाय the way, सगळ्यात मोठी न्यूज आमच्यासाठी ही आहे की सखीची छान छान शेंडी यायला लागली. सखी इकडे बघ.
ए शेंदी, हाय.
<laughs> आणि दोन तर इतक्या गोड दिसतात तिला की बास कधी. असं चला, हे सगळं दाखवते मी सगळं सावरून झाल्यानंतर, तोपर्यंत बघत राहा. आणि हे बघा आमची मदत बघा. सखी तू कुठे बसलाय? ए शकू, तू का करतो?
काय लागेल?
लागेल.
उठ उठ तिथून.
चल इकडे, चल इकडे, चल इकडे.
तिथे कपाट लावल्याशिवाय तिचं काही चैन पटणार नाही तिला. फायनली सखीची रूम आवरून झाली आहे. सखीची रूम झाली, बाय the आमच्या दोघांची रूम. बरं, आमची बेडरूम आवरून झालेली आहे. सखीचं छान कबर्ड सेट झालेलं आहे. तिच्या पापाला जसं हवं होतं तसं, जसं निखिलचं होतं ना तसं तसंच केलं आहे. त्याला म्हटलं कर हाऊस आणि 2 दिवसांनी कपडे काढताना जेव्हा तूच बिघडवशील तेव्हा मी बघते म्हटलं. बट असो, सगळं छान सेट झालं आहे. द्यायचे कपडे पण झालेले आहेत सगळे नीट देऊन. तिकडचं मी आता शूट नाही घेतलं कारण सखी झोपली आहे, त्यामुळे मी म्हटलं नको. आणि मी जे ड्रेसिंग टेबल घेतलं आहे तो पण एकदम मस्त क्वालिटीचा आलेला आहे. त्याच्यात पण खूप सारं सामान नव्हतं. तुम्हाला जर तो बघायचा असेल तर मला खाली कमेंट करा तसं, मग मी हवं तर पुढच्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड करते सगळं. अदर दॅन that, कालच्या व्हिडिओवर एका त्यांची कमेंट होती की डे केअर चांगलं आहे की नॅनी चांगलं आहे असं तुझ्या ऑडियन्सला विचार. सो खाली आपण तो पोल घेऊयात. एल्स जर तुम्हाला तसं माहिती असेल तर खाली दोघांपैकी काय चांगलं ते त्यांना सांगा, म्हणजे बऱ्याच लोकांना हेल्प होईल. मी त्यांची कमेंट पिन पण करते, म्हणजे त्यांनी विचारायला लावलं, म्हटलं विचारूयात, कारण आमचं पण कन्फ्युजन कन्फ्युजन सुरूच आहे मागे पुढे त्या गोष्टीबद्दल. अदर दॅन that, सखीच्या चेहऱ्यावर डाग दिसत आहेत ताई, त्याचं तू डॉक्टरांना दाखवलं तर ते काय बोलले? तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी बऱ्यापैकी घाबरली होती, बट ना आता तिचं थोडं कमी झाल्यासारखं मला वाटतं आहे. अजून निखिल तर नाही का तसं काही म्हणत आहे, बट तिला तिच्या वेगळ्या मेडिसिन सुरू केल्या त्यासाठी. आणि तिचं उसळ म्हणजे जे मूग मठ असतात ते, then बेसन पीठ, बाहेरचं पनीर, कोबी, फ्लॉवर, हां, या गोष्टी तिच्या कम्प्लिटली बंद करायला लावलं आहे. तिच्या डाएटमध्ये ते कसं काही इन्क्लूड नाही करायचं असं सांगितलं आहे. सो ते चेंजेस वगैरे झालेले आहेत. तिची औषधं पण सुरू आहेत. सो बघू महिनाभरानंतर काय येतो. या पलीकडे विशेष असं काही नव्हतं सांगितलेलं. अँड थर्ड, मी आज सकाळी एक रील पोस्ट केला होता रिगार्डिंग मी की माझं सगळं रिस्टार्ट करते आहे, जो मध्ये दिवाळीत किलोभर काजू कतली खाऊन <coughs> जो गॅप मी पाडला आहे त्याबद्दल. तर लगेच खाली कमेंट्स यायला सुरू होत होतं, ताई वेट दाखव, ताई लगेच डाएट शेअर कर. आणि DMs पण खूप आले मला. मी इंस्टाला पोस्ट केला. तर यावेळेस मला खूप स्लो जायचं आहे. म्हणजे मी मागच्या वेळेस जवळजवळ 12 किलो वजन कमी केलेलं आहे, जे कन्सिस्टंट आहे. परत माझा इंच लॉस पण बऱ्यापैकी झाला, म्हणजे जेवढी ह्यूज मी आधी दिसत होती त्याच्यापेक्षा 0.12%ने कमी दिसते हे मला पण जाणवतं आहे. बट यावेळेस मला खूप स्लो जायचं आहे. मी लगेच सगळं काही शेअर नाही करणार आहे की ट्रेनर कोण आहे किंवा काय होते, कारण हा माझाच खूप पहिला एक्सपिरियन्स आहे. हे आधी मी केलेलं नाही आहे. मला माहिती नाही याचे रिझल्ट कसे, मी ते वे प्रोटीन वगैरे जे घेणार आहे माहीत नाही त्याचे साईड इफेक्ट कसे, ते कसं जाणार आहे. सो मला नाही मिसगाईड करायचं आहे. लास्ट टाईम जेव्हा वॉटर फास्टिंगचे टाकलं होतं, बऱ्याच लोकांनी डॉक्टरकडे न जाता स्वतःच ट्राय केलं होतं आणि त्याची ते मला कोणाच्या हेल्थवर नाही इश्यू हवा आहे माझ्यामुळे. त्यामुळे मी वेट पण रोज नाही दाखवणार आहे, कारण वेटचं पण कसं होतं माहिती आहे, मी तुम्हाला मागे पण बोलली होती की माझं स्टार्टिंगचं वेट जे आहे ना, एक 80, 78, 80पर्यंत माझं खूप लवकर लवकर ड्रॉप होतं. मग ते पण कंपॅरिझन सुरू होतं की ताई तुझं सेम डाएट फॉलो करून तुझं तर एक दिवसात एवढं झालं, आमचं एवढं झालं नाही. तर प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं, म्हणून मी पर्टिक्युलर या विषयावर बोलणं टाळणार आहे, कारण मला मिसगाईड नाही करायचं आहे कोणाला. बट हां, मी खाणंपिणं काय चालू आहे ते दाखवेल, आठवड्यातनं एखादा वेळेस वेट पण दाखवेल. मी असं नाही की काहीच शेअर करणार नाही, असं नाही, डेफिनेटली मी सगळं शेअर करेल. पण माझं असं म्हणणं आहे की ब्लाइंडली मला फॉलो करून असं करू नका की तू हे केलं आहे मग आम्ही पण हे एक्झॅक्ट करतो. मी जे खाते पिते तर मी लिटरली रोज दाखवेल शॉर्ट्समध्ये की मी आज काय खाल्लं आहे दिवसभर ते. But at the same time तुम्ही ब्लाइंडली फॉलो करू नका, म्हणून मी अति त्या गोष्टीवर बोलायचं टाळणार आहे. तर कारण असं नको, कोणाचाच इश्यू नको व्हायला कोणत्याच गोष्टीबद्दल. तर येस, आजच्या ब्लॉगमध्ये आपण एवढंच बोलूयात. आज खूप काही असं बोलायचंही नव्हतं, कारण घर आवरणं खूप जरा जास्त इम्पॉर्टंट होतं, त्याच्यामुळे त्याच्याकडेच बऱ्यापैकी लक्ष होतं. उद्यापासून, उद्या पण आमचा एक प्लॅन होता, बट तो फ्लॉप झाला आहे सध्या तरी. तर बघेल उद्या जे काही असेल, जर काही विशेष असेल तर मी नक्की शूट करेल. एल्स तुम्हाला आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये काय आवडलं ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.